ते तुम्ही भरा. ते भरल्यानंतर काय, चेक स्कोर, म्हणजे आता माझ्या घराचा स्कोर किती आहे चेक करा. चेक केल्या केल्या तुम्हाला घराचा स्कोर लगेच कळतो की 10% चांगलं तुमचं घर आहे का 50% आहे का 90% आहे. मग तुम्हाला कळेल तुमचा प्रोग्रेस होतो का नाही होत. तुमचं जर तेव्हा लगेच कळेल 20% हा, म्हणून तुमच्या घरात राहून त्या घरामध्ये तुमचा प्रोग्रेस होत नाही. 20% असेल तुमच्या घरात, 80% निगेटिव्ह आहे आणि 20% जर त्यामध्ये पॉझिटिव्ह असेल तर पुढं पर्सेंटेज तुम्ही कसं वाढवणार? वास्तुशास्त्रामध्ये कॉपीराइटेड चांगले इंडियन संस्कृती, भारतीय संस्कृतीला आधारून माझेच प्रोडक्ट आहे. हे प्रोडक्ट मी त्यात टाकले जे कॉपीराइटेड आहेत. ओके, तर चेक स्कोर म्हणून तुम्ही बघितल्यानंतर त्यामध्ये जर गेला तर पुढे तुम्हाला स्कोर वाढवण्यासाठी पण तिथं उपाय. चेक स्कोर केलं, पुढचं बटन दाबलं की इमिडिएटली तुम्हाला कुठले कुठले प्रोडक्ट वापरले पाहिजे, तुमच्या घराचा स्कोर वाढतो, हे ते ऑन the spot येतात. म्हणजे गणपती माथापट्टी लावली पाहिजे का मनी बॉक्स वापरला पाहिजे की तांब्याचं पाणी, हे सगळं त्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन ते बाय करू शकता आणि तुमच्या घरापर्यंत ते कुरिअर तुमच्या घरामध्ये प्रोडक्ट येतात आणि ते प्रोडक्ट तुम्ही घरामध्ये वापरले की घरामधला ऑटोमॅटिकली एनर्जी वाढायला सुरुवात होते.